आणि माझ्या बहिणीनं, तुम्ही कुणीही राग मानून घेऊ नका. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनच्या पुन्हा एक इथल्या महाराष्ट्राच्या व्लॉगमध्ये आणि माझ्या आजीच्या घरातून. ठीक आहे, तर आजचा आपला शेवटचा इथं म्हणजे थोड्याच वेळासाठी आपण इथं आहे, आता निघणार आहे. तर अं, खूप इथं पाऊस चालू आहे, मौसम भी ठीक. क्या हुआ? इधर आओ, इधर आओ. तर गायूचं का नाही, रुक रुक, गायू का नाही, इथं गायूला लय मन लागलंय. ती गायू कपडे पण घालना, आंघोळ करा येईना झालंय. इथं मुलं आहेत ना माझ्या भावाची, अं, त्यामुळं त्यांच्यावर खेळतंय. रात्र बारा एक वाजेपर्यंत उठत नाही गायू, येत नाही घरात, नुसतं खेळायचंच खेळायचं. मग तिला इतकी आ, इथं सवय झाली ना. तर फौजी साहेबांचा टी शर्ट घातलाय काही टायमासाठी. हो का, बरं वाटतंय ना? अं, गरमी इकडं कमी आहे, दिल्लीला खूप आहे म्हणून सांगते. आणि माझी यूट्यूब फॅमिली सगळी ठीक आहे ना? तर महाराष्ट्रात जयो आज तुम्हाला आहे थोड्या वेळासाठी, आज दिवसभर राहील कारण ट्रेनमध्ये असेल आणि उद्या आपण परवा पोहोचणार दिल्लीला. तर मी निघणार आहे. माझे मामा बारके रुसलेत, मोठ्या मामांच्या घरी जाऊन राहून आली आणि बारक्या मामांच्या घरी गेली मुलीबद्दल, ती ॲडमिट असल्यामुळे जाऊन भेटून बोलून आली, खाऊन पिऊन आले मुलं पण. फौजी साहेबांना टाईमच भेटला नाही. फौजी साहेबांची पूर्ण सुट्टी आमची आहे सात आठ दिवसाची, पूर्ण सासरवाडी उमरजलाच त्यांची, अं, म्हणजे तिकडं गेलं दिवस, माझं इकडं. मग मी कुठं फिरली नाही, काय नाही, खूप खूप डिसाईड करून आलेली. तर माझे अं, विजापूरला दोन मावश्या राहतात, त्या मावश्या पण रुसलेत, तू आली नाही इथलं तर येऊन इकडं आली नाहीस. परत एक मावशी इथंच आहे सोलापूरमध्ये, सचिनची मम्मी, म्हणजे ती मावशीच आहे सक्की. चार बहिणी आहेत माझ्या आई वडील आईची, तर आई एक आणि तीन मावश्या. तर दोन मावश्या कर्नाटकमध्ये आहेत आणि एक मावशी सोलापूरमध्ये आणि एक आई माझी. तर दोघीला भेटले नाही, ते आपण म्हणते तिथपर्यंत आली गेलीस आली नाही. तर मी त्यांना सांगितलं असंच आहे, त्यांना सर्व गोष्टी आतल्या माहीत झाल्या, त्यामुळं ठीक आहे बाळा, तुझी काळजी घे, मुलांची घे आणि आपल्या जावाई बापूंची घे. तर मी म्हटलं ठीक आहे, पुढ- पुढच्या वेळी आलीस आणि इथं नाही आलीस तर मग मी म्हटलं ठीक आहे, पुढच्या वेळी येणार. परत माझे बारके मामा पण रुसले. जिथं मी आजीच्या घरी तीच मामानीच घर बांधलेलं आहे आता बारक्या मामानी. तर ती घर बीर तिथं माझी आजी आणि मावशी आणि सचिन राहतात तिघं. तर तिथं माझे चुलते वगैरे खूप सारे भावकी आहेत, तुम्हाला जाताना भेटवते. कालच्या व्हिडिओमध्ये राजश्रीच्या व्हिडिओ चॅनलवर टाकलाय तो बघा. तर तिथून आता काय करायचं, अं, इथं मामाजवळ जॉबसाठी असे इथं तिथं राहिलेत ना. आता आम्ही कुठं आलो दिल्लीला असंच. तर मामांच्या घरी गेली, मुलीला ठीक नव्हतं, तिथून भेटून आली. कपडे घ्यायला चल ह्याला डीमार्टला म्हणत होते, साडी आणलेली मामानी, पण कसं माझी ह- उंची जास्त आहे, मला साडीची उंचीच मी पहिलं तीच करते, पहिलं उंची, साडी पसंत आली की उंची बघायची आपली, कारण मी वर घालत नाही साडी जास्त, पायाकडून पाय दिसावं असं, मी घासून साडी घालत असते. त्यामुळं मला मी म्हटलं मामा कलर बिलर खूप छान आणले साडीमध्ये, थोडं माझी उंची. तर म्हटलं नाही नाही तू चल स्वतः पसंत कर आणि डीमार्टमध्ये चल मुलांना पण घेऊन, कारण पंडित नव्हते. तर मी म्हटलं मी कशी करू, एवढं प्रॉब्लेम एकलं एकटंच झेलायला लागलेत तिकडं उमरजला, मी कशी इथं करणार, कारण खूप त्रास दिलाय त्याने. आता तर पाच सहा दिवस तिथंच होते. तर मी इकडं होती, त्यामुळे आमची सुट्टी इथं तिथंच गेली. मग म्हणलं मामा की नाही चल, सगळं मुलांसाठी खायला आणलेलं, आम्हाला जेवण चांगलं बनवलेलं सगळं. परत मामांना कसं तरी मामा खूप रुग- रागवलेत, मग इथपर्यंत आला म्हणजे गेले नाहीत. मग त्याच्यानंतर मोठ्या मामाच्या घरी गेलो, तिथं भेटून आले, तिथं चांगलं आहे. चला माझे मम्मा मोठे मामा वारलेत म्हणून जावं लागणार नाही का नाही, इतक्या जवळ गेली आणि परत नाही जाऊन आले की ती लय बेकार. मग एक मावशी, अं, बारका मामा आणि आजी आणि मोठ्या मामांच्या परिवाराला सगळ्यांना भेटले. आता माझी दोन मावश्या विजापूरला आहेत, त्यांना भेटले नाही आणि बारका मामाच्या घरी नाईटला थांबली नाही, ते पण त्यांना राग. मग चला म्हणलं अं, जादा टाईम आज घेत नाही तुमचं, कारण आता इथून निघणार आहे, ति- तिथून चालू होद्या, कारण माझी मावशी खूप रडते. मावशीला माझी सचिन आहे ना, मावस भाव आहे मावशी, ते मुलगी नाही, सचिन एकटाच आहे. मग मलाच मुलगी वगैरे मानते आम- राजश्री मला. आणि एक मावशीची एकच मावशीला एकच मुलगी आहे, म्हणजे मी आणि सपना दोघीच बहिणी आहे, चार चौघीत दोघीच आहेत मुली, आम्ही तिघी होतो, राजश्री गेली. मग काय झाले, मावशी पण लई रडायला लागली, कधी गेली नाही खूप दिवसानं. तू मला म्हणते तू नाही आलीस तर बघ आता ह्यावेळी आणू येऊन गेलीस, मला लय आनंद होतोय. मुलांना सोडना झाले, पिलू तर त्यांच्या हातावून हालतच नाही मावशीच्या, झोपती तिथं, बसती तिथं, गाईचं काय पराट तराट द- खूप म्हणून तिचं चाललंय. तर मावशींना हे करते, रात्री बा जेवण बनवलं, म्हणजे बाजरीच्या भाकरी पातळ बनवते ना मावशी, मग ती बाजरीच्या भाकऱ्या बनवून घेतल्या, रात्रीचे ठेवले, संध्याकाळचं रात्री म्हणजे ते काय दोन तीन दिवस खराब होत नाहीत. बाजरीच्या भाकऱ्या खूप चांगल्या असतात पातळ. जेवण बनवलेलं आहे, आता बनवायला लागलोय, अर्धं बनलंय अर्धं नाही. तर छोटासा व्हिडिओ टाकायचा म्हणून तुम्हाला टाकते. आणि सर्वांनी काळजी घ्या. आणि वाईट तर इतकं वाटतं, येताना इतका आनंद होत होता, इतका आनंद होतोय ना अं, की हां मी जाणार आहे, उद्या तू उद्या एक दिवस आहे, परवा आहे, इतकं दिवस इतकी तारीख आहे, एक दिवस कमी झाला, असं आपण तीन चार महिने आधीपासूनच काउंट करायला सुरू करतो आम्ही इथून निघालो की. आणि तिथं जायचं म्हणलं की इतकं खुशी होती कुठं बी की आपण परिवाराला भेटणार आपल्या. आणि येताना असं चाललंय आमचं मूड, माझ्या चेहऱ्यावर हसू दिसतंय, पण आतनं एवढं म्हणजे वाईट वाटतंय. माझ्या काक्या इथं आहेत, तर त्या इतके जीव करते सर्व. माझ्या आजीला पण मी भेटले, सर्वांना, म्हणजे माझे भाऊबंद छोटे छोटे होते, एक चुलत्यांची मुलं, ते आता मोठे झालेत, लग्न झालेत, तर का नाही त्यांना पण आम्हाला सोडना, दाजीला सोडना. दाजींना पहिला पहिल्यांदा भेटलेत, पण दाजींना पण सोडत नाहीत. आणि कुठं जाईल तिथं मागं पुढं फिरायचं. तर दाजींचा एकच दिवस तो नुसतं सोलापूरमध्ये भेटला, मंद्रुपला एक दिवस भेटलं, नाहीतर अं, त्यांच्या दाजींचं म्हणजे आपल्या खोजे साहेबांचा दिवस तर तिकडेच गेले. त्यामुळं खोजे साहेबांचं नाही मी कुठं फिरणार, त्यांच्याशिवाय मी कुठं फिरणार. मामा म्हणते चला तुम्हाला इथं तिथं, मावशी म्हणली माझी चल तुला कपडे, मी काय सुद्धा नाही. सगळ्यांनी खूप पाहुणचार छान केला, गेली आनंद वाटला. पण काय काय रुसलेत, पुढच्या वेळी जाणार सांगितलेलं आहे.
तर आता नको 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 वाटायला लागले जायचं म्हणलं की. असं दुःख व्हायला लागलं ना, मी काय सांगू. पण जायला तर लागणारच ना आपल्याला, आहे का नाही? आईबाबांशी बोलणं झालेलं आहे. आईबाबांना बाबांना माहीत आहे. बाबा पण आले होते पंडित पशी तिथं उमरजला येऊन गेलेत. आणि संतोष पण आला होता, म्हणजे सुरेश पण आला होता. सगळे भेटून गेले आणि व्हिडिओ कॉलवर बोलणं झाले. आईला आई म्हणले, जा तिथं आजीपाशी राहा. म्हणजे आईची आई आहे माझी मावशी बहीण. मग इथं राहिलीस काय बाळा, तिथं राहिलीस काय? ह्यावेळी तिथं आनंदात सर्वांना भेटून जा. पण आनंदचा माझा दिवसच गेला नाही. असा दिवस आजचा आमचा ही ही सुट्टी लय बेकार गेली, लय काय सांगणार. पण माझे इथं जेवढ्यांपाशी आली ना माझ्या नातेवाईक खूप, म्हणजे त्यांनी मनापासून खूप माझ्या म मुलांना बघितलेलं आहे. मी तर लक्ष देत नव्हती, कारण फौजी साहेब माझ्या इथं नव्हतं, आमच्याकडे टेन्शन होतं. मग त्यांच्याकडून माझं लक्ष फोनवरच होती. सोनू पिलूला, गायूला त्यांनीच सर्व बघितलेलं आहे. किती केलं ना भांडणं तर आपली आपलीच असतात, आहे का नाही? आणि तशी मला खूप जीव करतात, मला खूप मानतात, पहिल्यापासून लहानपणापासून मला बघितलेले आहेत. तर अं, चला आता निघते. आणि माझ्या बहिणीनं तुम्ही कुणीही राग मानून घेऊ नका. पुढच्या वेळी आली का नाही, मी फौजी साहेबांची पण अं, आपण ही घेतलेले परमिशन. आणि मलाच माहीत नव्हतं कुठं काय पत्ता काय, तर आता मला पण माहीत नव्हतं की सोलापूरमधनं किती आहेत, काय आहेत. तर ह्या सुट्टीत माहीत झालं की सोलापूरमध्ये मंद्रुपमध्ये माझ्या बहिणी खूप साऱ्या आहेत. म्हणजे मी जिथं येईन ना तिथं तुम्हाला आत्ताच्या वेळी कधी पण आली, पुढच्या वेळी बघू. याचंच आहे, भावाचं लग्न आहे सोलापूरमध्ये, तर यावं लागणार आहे. तर मी तुम्हाला सांगत येईन, मी इथं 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 या टायमाला स्टेशनवर या टायमाला असं म्हणून सांगत येते. मग कुणीही वाईट वाटून घेऊ नका. आमचं राहिलो सात आठ दिवस, पण सात आठ दिवस आमचे असे गेलेत ना, फक्त एक दिवस एन्जॉयचा गेलाय. मामांकडे गेली, मोठ्या मामाच्या परिवाराकडं. लहान मामाच्या तिथं गेली तर मी खूप दुःखीच होती, दुःखी. फौजी साहेब दुःखी होते, कारण प्रॉब्लेम खूप मोठा केलेला आहे. आणि परत अ, सोनू पिलूची गाईची तिघांची तब्येत खराब, मा- माझी पण मामाकडे गेली तेव्हा बारकी अशी नाराज होती, तब्येत खराब होती. मोठ्या मामापाशी गेल्यावर एक दिवस एन्जॉय केला आम्ही, म्हणजे खुशीनं खाल्लं. फौजी साहेबांसोबत गेली आणि मावशीसोबत, मुलांसोबत, मग बरं वाटलं, सचिनसोबत. आणि चला काय नाही, दिवस येतील तसं बघावं लागतं. सावली चौबाजूने फिरते आहे नाही, सगळीकडे फिरते तशी दिवस पण अं, पटापट येतात जातात, ते चालूच असतं. मग काय का काळ वेळ आले तर ते पण येतील जाईल, आहे का नाही? चला मग काळजी घ्या आणि बघू आता इथून निघताना सगळ्या परिवाराचा व्हिडिओ बनवीन, सगळ्यांना भेटवते आता, कारण आता कधी भेटीन तुमच्या आशीर्वादाने लवकरच सोलापूरमध्ये परत येईन आणि- आणि महाराष्ट्रात लवकरच येणार आहे. ठीक आहे, तर चला आता काळजी घ्या. आणि आजी आजी माझी लई इमोशनल झालेली आहे, मावशी खूप इमोशनल, माझी काकी तिकडे आहेत ना त्या पण खूप इमोशनल झालेत मी चालली म्हणले की.